राज्यात मराठी भाषा धोरण लागू झाल्यानंतर सरकारी कार्यालयांमध्ये मराठीत बोलणं अनिवार्य करण्यात आलं असताना दुसरीकडे कला पदव्युत्तर पदवी अर्थात एम ए मराठीचं शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय या संबंधीचं परिपत्रक पालिका प्रशासनानं काढलं असून यामुळे एम शिक्षण घेत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हिरमोड झालाय सातवा वेतन आयोगात शिक्षणावर आधारित अतिरिक्त वेतनवाढ देय असण्याबाबत शासन निर्देश प्राप्त झालेले नसल्याचं सांगत हा निर्णय घेतला आहे राज्यात मराठी भाषा धोरण लागू झाल्यानंतर सरकारी कार्यालयात मराठी अनिवार्य करण्यात आले यानुसार सरकारी निमसरकारी स्थानिक स्वराज्य संस्था महामंडळ तसंच सरकारचं अनुदान घेणाऱ्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आणि तिथे येणाऱ्यांना मराठीतच बोलणं बंधनकारक करण्यात आले याची अंमलबजावणी न झाल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे मराठीच्या विभागाकडून काढण्यात आलाय एकीकडे एक मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी राज्य शासनाकडून अशा प्रकारचे निर्णय घेतले जात असतानाच दुसरीकडे कला पदव्युत्तर पदवी एम ए मराठी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि या भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी ठाणे महापालिकेचे तत्कालीन सभागृह नेते आणि विद्यमान खासदार नरेश मस्के यांनी सर्वसाधारण सभेत कला पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा ठराव मांडला होता त्याला सर्वसाधारण सभेनं त्यावेळेस मंजुरीही दिली होती यामुळे कला पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं होतं दरम्यान ठाणे महापालिका प्रशासनाने नुकताच एक परिपत्रक काढलं असून त्यात डीएमजी एफ एम आणि एलएसजेडी एस जी एम लगे एम मराठी आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ देता येणार नसल्याचं म्हटलं आहे त्याचे तपशील जाणून घेतो मान्य आयुक्त महोदयांशी पण या संदर्भात चर्चा सकाळी केलेल्या आहेत त्याची वस्तुस्थिती काय आहे यासंदर्भात तपासून घेऊ अशा पद्धती का म्हणजे काहीतरी त्या दृष्ट्या काहीतरी असतील त्यामुळे काढला असेल पण मी बघून घेतो आणि त्याच्यावर निर्णय आजच्या घेतला जाईल